शिकार नंबर 3, खेकडा नंबर 5 मादी आहे. आणि सगळे खेकडा असं कसं जणजणीत.
रविवार होता आणि म्हटलं दिवस वाया घालवायचा नाही. चिकन मटन खूप खाल्लं होतं, म्हटलं आता जरासं खेकडी पकडूया. आणि असंच एका दोरीला काहीतरी खाद बांधून वड्याला मी खेकडी पकडायला आलो आहे. तर बघूया आज खेकडी गावत्यात काय, आणि पकडून झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो किती गावली आणि काय झालं. तोपर्यंत व्हिडिओशी कनेक्ट राहा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. बघूया खेकडी गावत्यात काय. तर नमस्कार मंडळी, मी रोहित पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतोय Baba's Food Vlog ह्या चॅनलवर. तर आज आपण भेटतोय राधानगरी स्पेशलच्या नवव्या भागामध्ये. तर मंडळी, हा व्हिडिओ अगोदरच शूट केला होता, पण गणपती तसंच श्रावण ह्या दोन मोठ्या सणांमुळे मी हा व्हिडिओ पुढं टाकायचा असं ठरवलं होतं. तर म्हणजे झालं असं, भरपूर पाऊस राधानगरीमध्ये पडतोय हे सगळ्यांना माहीतच आहे. आणि पाऊस पडल्यानंतर जर कोकणातल्या माणसाला कशाची आठवण येत असेल तर ती म्हणजे मासा आणि खेकडं.
लागला बघ खेकडा.
तर आज मी आलोय खेकडं पकडायला, कारण मासं पकडायचं काय आपला हातखंडा नाही आहे. आता आज मी तुम्हाला एक अशी पद्धत दाखवणार आहे ज्याच्यामध्ये सहज सोप्या पद्धतीनं तुम्ही ढीगभर खेकडी पकडू शकता. कशी? टरकभर. तर मंडळी, झालं असं की आज मी चिकनच्या दुकानाच्या तिथनं जाताना तिथं भरपूर लोकं आतडी घेऊन जात होती खेकडी पकडायला. मग आता आपण याच्यामध्ये तरबेज आहेच, मग म्हटलं आपण पण आज जाऊया. तर एक 5 ते 10 मिनिटात मला अशी झणझणीत खेकडी गावाला चालू झाली. तर बघू शकताय आजची पहिली शिकार.
पिशवी घे, पिशवी घे. चला काय येते काय पुढं? ही पहिली शिकार आहे आजची, मादी आहे.
तर मंडळी, पहिली शिकार करून आम्ही मोर्चा वळवला पुढच्या शिकारीला. तर दुसऱ्या छडीला इथं बारकं खेकडं असं छडी वडत होतं. बाहेर ओढल्यानंतर समजलं हे एक छोटं खेकडं आहे. आता म्हटलं ह्या बारक्यानं आम्हाचं पोट भरणार थोडीच आहे, तर म्हटलं जाऊन सोडूया त्याला. त्याला सोडल्यानंतर दुसरीकडे आम्ही आमचा मोर्चा वळवला. तर बघू शकताय एवढं बारका असून सुद्धा कसं किती ताकदीनं दुरी वडा लागले.
तर बघू शकता केवढं बारकं आहे ते खेकडं. हे बघा, त्याला दिलं सोडून आणि हे टाकून ठेवलं पुढच्या खेकड्यासाठी. तोपर्यंत इकडं आपला हुकमी एक्का जबरदस्त अशी जागा तुम्ही बघू शकताय. खेकडं केवढ्या ताकदीनं दुरी वडा लागले, पण आपण सगळ्या नियोजनानं आलेलो आहे.
चालू कर, चालू कर.
आणि ते बघा नांग कसं झणझणीत वर दिसायला लागलेत. तरी एकदम असं अलगद हळूच आणि काळजीपूर्वक ही दोरी बाहेर ओढायला लागते, कारण हिथनं त्यानं जर सोडलं तर खेकडं गेलं, म्हणजे आपली शिकार चुकली.
चालू आहे. दुसरी शिकार.
तर या खेकड्याला पकडायचं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. म्हणजे काय, याला वाटतंय सोपं पण तसं जरा किचकटच काम आहे. पण एकदा जर तुम्ही शिकला तर तुम्हाला पकडायला काय अवघड नाही. आणि आमच्या कोकणातलं पोरगं असं बिंदास खेकडी पकडते आणि डायरेक्ट शिजायला घेऊन जाते. आता दुसरं खेकडं गावल्यावर आम्ही आणि परत त्याच जागेवर प्रयत्न करत बसलो. वाटत होतं की 100% इथं ढिगभर खेकडी गावणार आणि त्याच आशेवर ह्या खेकड्याची वाट बघत बसलो. दुरी जरा वडल्यासारखी वाटली. म्हटलं आमच्या कॅमेरा म्हणला, बाबा जरा कॅमेरा फोकस कर, बहुतेक पाहुणा आलेला आहे. तर खरंच तर तिसरं खेकडं पण अलगद आम्हाला तिथं मिळालेलं आहे.
शिकार नंबर 3. 4 खेकडी फक्त 5 मिनिटात. आणि अशा तऱ्हेने आमची आयडिया सक्सेसफुल झालेली आहे. खेकडा नंबर 5 मादी आहे आणि सगळे खेकडा असं कसं जणजणीत. ओके,
हा.
खेकडा नंबर 6. नाही रे बाबा.
शिकार नंबर 7.
तर मंडळी, सणसणीत असे 8 खेकडी गावल्यात आणि 8 खेकडी म्हणजे जबरदस्त असा रस्सा. तर तुम्ही बघा ती खेकडी कशी आहे ती. कसा आहे हाय की नाही नाद खोळा.
कसं आहे?
तर जबरदस्त असा रस्सा आणि पेंदा आणि नांग फ्राय आपण आज बनवणार आहे. तर मंडळी, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवण्यासाठी प्रयत्न करा. तोपर्यंत धन्यवाद, thank you.